काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, केशवरावजींचा महाराजांना दुसरा प्रश्न.
तुका म्हणे रामनामी कृतकृत्य झालो आम्ही.
तुकाराम महाराजांचे असे चरण आहे.
कृतकृत्यता म्हणजे काय?
जे काही आपल्याला करणं उचित होतं ते आपण केलं.
जन्माला आल्यासारखं आत्मज्ञान करून घेतलं म्हणजे कृतकृत्य झालो हा त्याचा अर्थ आहे.
तेव्हा त्यांचं महाराजांना म्हणणं,
हा जो कृतकृत्यतेचा आनंद आहे
तो आत्मज्ञान झाल्याशिवाय आम्हाला मिळणार नाही. त्याला पुन्हा महाराजांनी तेच उत्तर दिलं.
तसं नाही केशवराव, कृतकृत्यतेचा आनंद थोडासा तुम्ही भोगता.
तुमच्या लक्षात येत नाही. तुम्ही उत्तम विद्यार्थी होतात. पहिला नंबर असायचा तुमचा कॉलेजमध्ये काय किंवा शाळेमध्ये काय. तेव्हा तुम्ही काय करत होतात? उद्या कोणता अभ्यास करायचा आहे ते आदल्या दिवशी तुम्ही ठरवत होतात. चांगली मुलं असंच करत असतात. उद्या दोन तास बसून एवढं पोर्शन संपवायचं आहे. असं करताना कधीकधी काय होत असे की अभ्यासात तुम्ही मग्न होऊन दोन तास काय त्यापेक्षा कितीतरी जास्त वेळ अभ्यास होत असे. असा अनुभव तुम्हाला नाही का? आणि तो तसा अभ्यास झाला की त्या तंद्रीतून तुम्ही बाहेर आल्यावर काय झाला आज अभ्यास, म्हटलं होतं दोन तास पण चांगले तीन साडेतीन तास होऊन गेले, आपल्याला काही पत्ता लागला नाही.
आणि त्यावेळी थोडीशी कृतकृत्यता नाही का वाटत? ती कृतकृत्यता. तेव्हा अशी जी कृतकृत्यता वाटते ती तात्पुरती असते.
पण ती हुकमी हातात येणं म्हणजेच संत होणं. अगदी हुकमी.
चोवीस तास ती कृतकृत्यता हातची आहे.
याचं नाव संत होणे. म्हणजे जी आत्ता सूक्ष्मरूपाने तुम्हाला येते ती जर कायमची हातात आली तर ते संतपण.
केशवरावांनी विचारलं, महाराज, सच्चिदानंद अवस्था आम्हाला नाहीच का मिळणार? त्यालाही हेच उत्तर, अहो आता तुम्ही सच्चिदानंद अवस्था भोगताय. आता आम्ही कसली सच्चिदानंद अवस्था भोगतोय? प्रपंचाचे रपेटे बसतायत पाठीवर. तर महाराज म्हणाले, तसं नाही, तुम्ही भोगताय, तुमच्या लक्षात येत नाही. सत म्हणजे काय? शाश्वत. शाश्वत म्हणजे काय? तर तुमचा ओढा सतत शाश्वताकडे आहे. तुम्ही जेव्हा साडी घ्यायला जाता तेव्हा दोन वर्ष जाईल ना ही? याचा रंग तीन वर्ष टिकेल ना? असं का विचारता? तर शाश्वताकडे ओढा आहे. घर दीडशे वर्ष जाईल ना? स्लॅब अशी पाहिजे की दोनशे वर्ष टिकली पाहिजे. का? उद्या पडली तर काय हरकत आहे? नाही चालणार, कारण ओढा शाश्वताकडे आहे. म्हणजे त्या चितशक्तीची आस असल्यामुळे, ती शाश्वत असल्यामुळे तुमचा ओढा शाश्वताकडे आहे. आणि चित्त म्हणजे काय? ज्याच्या त्याच्यावर सत्ता चालावी असं वाटणं की मला सगळ्यांनी मान द्यावा. घरात बघा, लहान मूल बघा, जरा काही झालं की नाक असं फटकन लाल करतं. तेव्हा माझी सत्ता सबंध लोकांवर, सर्वांवर चालावी हे जे वाटणं आहे ते त्या चितस्वरूपाचं लक्षण आहे. आता ते तुमच्या हातात नाही म्हणून, पण त्याचेच तुम्ही पार्ट अँड पार्सल असल्यामुळे तुम्हाला ते तसं वाटतं, असं त्यांनी सच्चिदानंदाबद्दल सांगितलं. हा हुकमी करणं म्हणजे संत होणं आणि हे सगळं नाम घेतल्याने आपोआप जमतं, म्हणजे तुम्ही संत लवकर व्हाल असा त्याचा अर्थ. आता द्वैतभाव मावळतो म्हणजे काय होतं याचा अनुभव तुम्ही घेतच आहात. आता तो कसा ते त्यांनी सांगितलं. महाराज म्हणाले, शरीराचे अवयव वेगवेगळे आहेत की नाही? हात वेगळे, पाय वेगळे, सगळे अवयव वेगवेगळे आहेत. पण अवयव वेगवेगळे असले तरी शरीर ॲज सच तुम्ही एकच मानता, म्हणजे द्वैत त्या बाबतीत गेलेलं आहे. शरीर मात्र एक आहे. हा जसा अनुभव तसा संतांचा सगळीकडे द्वैतभाव मावळतो. पुढे केशवराव काय म्हणाले? मी सबंध निसर्गाकडे बघतोय. जसं जसं चित्त शुद्ध व्हायला लागतं ना, तसं तसं निसर्गातल्या ज्या ज्या काही वस्तू आहेत ना, त्या त्या त्याच्या लीलेची परिसीमा आहे हे दिसायला लागतं. दृष्टिकोनच बदलतो. पण सगळीकडे मला असं दिसतंय की काय त्याच्या लीलेचा वर्षाव आहे. गुलाबाचं झाड किती काटेरी आणि त्याच्यावर असं फूल असेल असं वाटेल का?
काय त्या गुलाबाच्या झाडाचं रूप आहे सांगा? आणि फूल कसं येतं? काही कल्पनाच येत नाही आणि त्याच्या लीलेचं अपरंपार कौतुक करावं असं वाटतं. तसे महाराज काय म्हणाले? केशवराव, तुम्ही या जगाच्या एवढ्याशा भागाच्या दर्शनावरून हुरळून गेलेले आहात. तुम्हाला एक सांगतो, हे जे दृश्य जग आहे ना, ते जे सबंध जग आहे ना, त्या रुपयातलं चार आणे आहे. आत्मज्ञान झाल्यावर ते सबंध बारा आणे जग काय आहे ते कळतं आणि मग तेव्हा भगवंत आपल्याला कळेल. आता तुम्ही अगदी चार आणे कळतंय एवढ्याने मनातून हुरळून गेलात, एवढे उल्हासित झालात. मग पुढचे बारा आणे पण कळल्यावर सबंध रुपयाभर जग कळेल, तेव्हा असं काही भगवंताबद्दल वाटेल की काय त्याची लीला. आणि मग एवढी लीनता येते की आपण किस झाड की पत्ती हे चक्क कळायला लागतं, याचा प्रत्यय येतो. अरे कसला अभिमान बाळगतोस तू, अशी ती सहज लीनता येते. असो. साधक हो, एक साधक बाई परमपूज्य बापूसाहेबांना म्हणाल्या, बापूसाहेब, महाराज षड्रिपूंबद्दल काय म्हणाले होते ते आम्हाला सांगा. षड्रिपू आपल्याला कळले पाहिजेत, ते गेल्याशिवाय चित्त शुद्ध होत नाही. तेव्हा षड्रिपूंबद्दल महाराज काय बोलले ते आम्हाला सांगा. त्यावर परमपूज्य बापूसाहेबांनी षड्रिपूंबद्दल महाराज काय बोलले ते सांगितले. ते आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.